पूर्व विदर्भात प्रसिद्ध असलेला नागभीड तालुक्यातील इंग्रजकालीन घोडाझरी तलाव प्रसिद्ध असून पर्यटनासाठी पर्यटक दरवर्षी येत असतात. मात्र पर्यटन स्थळ घोडाझरी पंधरा ते सतरा ऑगस्टपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय येथील तहसील प्रशासनाने घेतला असून त्यासंबंधीचे पत्र स्थानिक प्रादेशिक वन विभागाला दिले आहेत. ध्वजारोहण झाल्यानंतर पर्यटक घोडाझरी या पर्यटन स्थळाला मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. सदर पर्यटन स्थळावर कोणतीही अनुचित घटना घडू नये आणि जीवितहानी होऊ नये यासाठी सुरक्षेच्या कारणास्तव घोडाझरी पर्यटन स्थळ ज्या ठिकाणी प्रतिबंधात्मक उपाययोजना शक्य नाही ते सर्व पर्यटन स्थळ बंद ठेवण्यात यावे अशी सूचना प्राप्त झाली आहे. तसेच घोडाझरी पर्यटन स्थळ वॉटरफॉल हे वनपरिक्षेत्राला लागून आहे. तसेच तलावातील पाण्याचे क्षेत्र विस्तृत स्वरूपाचे आहे. तलावात लावून असलेल्या वनक्षेत्रात वन्यप्राणी वाघ, बिबट, अस्वल इत्यादी हिंस्त्रक वन्यप्राण्यांचा वावर आहे. लोकांचा जमाव जास्त प्रमाणात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे सदर लोकांना सांभाळणे शक्य होणार नाही. त्याकरिता घोडाझरी पर्यटन स्थळ बंद ठेवण्यात येत आहे.